आज आपण एक पत्र दिले पंतप्रधान मोदींना, त्यांचे आभार मानलेत आणि
कशाबद्दल?
साहित्य संमेलनाला ते उपस्थित राहिले त्या संदर्भात आणि काही पुतळा
अश्वारूढ पुतळा पुतळा उभा कालकोटोरा स्टेडियम मध्ये उभा राहावा अशा आशयाचा.
योद्ध्यांचे.
हे की तिथले जे संघटक होते त्यांची ही सूचना होती की मल्हारराव होळकर, त्याच्यानंतर महादजी शिंदे, असे दोन तीन नावं त्यांचं त्या ठिकाणी कायमचं स्मारक असं असा आग्रह स्थानिक नेतृत्वाने केला. तर त्यावर आधारित ते सांगितलं तसं मी पत्र वाचलं.
सर, आज AI आधारित एक आपण कार्यक्रम होतोय, एक वेगळी क्रांती आहे ही कृषी क्षेत्रातली. AI वरती आता ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
शंभर टक्के ए आयवरनं अनेक क्षेत्रामध्ये, पण आमचं लक्ष शेती आणि तत्सम क्षेत्रावर आहे. हा एक चमत्कार आहे. याच्यामुळं एक इथं जो प्रयत्न आहे की इथं ए आयचा वापर करून ऊसाचं पीक घ्यायची ही कल्पना, याच्यामध्ये एक तर ऊसाला
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे,
ऊसाला पाणी कमी लागेल, ऊसाचं दर एकरी उत्पादन वाढेल, दर एकरी उत्पादन वाढेल आणि ऊसामध्ये सुक्रोज म्हणजे साखर याचं प्रमाण हे वाढेल आणि ऊसाचा धंदा अधिक सोयीचा परवडणारा होईल.
हो खाली घे.
हे सगळे चमत्कार ए आयच्यामध्ये होऊ शकतात. तर ते ए आयचं तंत्र इथं आणायचा बरेच दिवस आमचा प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की आज महाराष्ट्रातल्या, विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे. जवळपास तीन एकशे लोक या ठिकाणी येतील, त्यांच्यासमोर एक तंत्र मांडलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा राबवायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू
एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे.
येतोय का आता?
ते याची या इथं जे
नाही, याच्याशी सर संबंधित नाही.
शेतीशी संदर्भातलं झालं.
झालं.
हां
हां.
आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात, चिंताजनक आकडेवारी आहे.
आत्म सत्तावीसशे सहा मराठवाडा ते विदर्भातील शेतकरी.
विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातले काही जिल्हे लाईक यवतमाळ, अमरावती किंवा नगरमध्ये, मराठवाड्यामध्ये बीड अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे.
लय वर घेऊ नका.
आम्हाला लोकांच्याकडं याचा थोडी माहिती कळल्यावर आम्ही त्याची ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं, त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी, हा आग्रह आम्ही धरणार आहोत.
वर ह्याच्यात येते. प्रेममध्ये बसत नाही. अरे बस दिसतंय की इथं.
उद्या त्याला सोमवारी पार्लमेंट सुरू होईल, त्यानंतर या कामात लक्ष घातलं जाईल.
साहेब, काही दिवसापू नंतर माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक लागणार आहे.
अरे ते दिसते.
तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहात? कारण आता थोड्या वेळा वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट देखील घेतलेली आहे.
असं की निवडणुका होत असतात, लोक भेटत असतात, त्याच्यात मी व्यक्तिशः काय करायचं हे काही ठरवलं नाही. माझं लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे.
सर, राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय. होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचा सातत्यानं अपमान होतो.
खाली इंग्लिश.
राहुल सोलापूरकर असतील, प्रशांत, इतर बऱ्याचशा लोकांकडनं पण कारवाई होताना दिसते.
असं की हे सरसकट राज्याचं वातावरण असं आहे असं काही मी मान्य करणार नाही. पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अशांना सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त भूमिका घ्यावी, सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे
झालं झालं, व्यवस्थित झालं. निलेश, अरे तुझा बूम खाली, साहेबांचा चेहरा जातोय. मग ते ते तीन वेळा सांगितलं तरी लक्ष. चेहरा
अहो, आमच्या नका यायला आम्हाला.
कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल
चेहरा झाकतोय सगळा.
आम्ही येड म्हणून.
तर राज्य सरकारला बघ्याची भूमिका घेता
सर, राजकीय प्रश्न आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे.
अरे चेहरा दिसेना आहे निलेश.
ते नाराज आहेत अशी चर्चा होती, त्यांच्या वक्तव्यावरनं पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते.
तर त्यांनी उत्तर दिले, आज तुम्ही छापले त्यांचं उत्तर आज छापले आणि त्यांनी ते उत्तर Baramati ला दिलं.
हम्म, बरोबर आहे.
माणिकराव कोकाटेंसंदर्भात प्रश्न आहे की कोर्टानं त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत, खर्च होऊ नये, वाढला असता.
खर्च वाढला असता म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्याकडे?
मला काय माहिती या याबद्दल कुठल्या झालंच नाही. स्थानिक लोकांनी विचार
साहेब, मल्हार झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध.
की राज्याच्या समोर प्रश्न दुसरे आहेत का नाही? हे काही राष्ट्रीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती काही काय काही लाख लोक.
म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
वाढला असता. नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्याकडे?
मला काय माहिती या याबद्दल कुठल्या झालंच नाही. स्थानिक लोकांनी विचार
साहेब, मल्हार झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध.
की राज्याच्या समोर प्रश्न दुसरे आहेत का नाही? हे काही राष्ट्रीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती काही काय काही लाख लोक कोटीचं कर्ज आहे.
साडेनऊ साडेनऊ लाख कोटींचं कर्ज झालंय. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होतं, आता ते साडेनऊ लाख कोटींचं
खाली थोडासा खाली.
माझ्या वाचनात आलं, अर्थमंत्र्याचं जे भाषण होतं त्याच्यात त्यांनी या गोष्टी दिलेली आहे.
अरे कुठं नेतं?
झूम करा की सर थोडंसं.
बघूया त्याची कॉपी हातात पडल्यावर त्याच्यावर भाष्य करू.
असं बीडमधली परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पुढे येतात, गुन्हेगारी वाढताना दिसते.
पुढं घ्या थोडंसं.
धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे. हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं वाटतं तुम्हाला?
असं आहे की बीड जिल्हा मी अनेक वर्ष ओळखतो.
काय आवाज येत नाही माझा, ते आवाज गेलाय सगळा.
हा आज जी बीडची अवस्था आहे ती कधीही नसते. बीड शांत तळमळीने सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा, असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो तिथं मी उभे केलेले सहा सहा सदस्य आमदार म्हणून तिथं निवडून आले.
गेले धर धर, हलवू दे का हलवायचं ते.
हे एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असं आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सख्त असं धोरण हे आखण्याची गरज आहे.
करतो की राव अहो, हात सोडा ना. नाही बाबा.
आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.
असं करताय राव, असं का करताय तुम्ही? झूम करा ना थोडंसं.
अंजली दमानींनी एक फोटो ट्विट केलाय, जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळतात.
झूम, थोडंसं झूम करा ना. आम्हाला अहो, हात नका ना धरू तुम्ही, हात नका ना धरू.
ते कसं बघता या सगळ्याकडे महाराष्ट्र
मी काही बघत नाही, मला काही माहिती
हात नका धरू.
अ, सर, अ, एक कौटुंबिक
साहेब आम
केंद्राच्या
हात नका धरू, हात नका धरू.
प्रश्न अ, कौटुंबिक प्रश्न, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे दहा तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी स- अ, त्यांच्या भावी पत्नीसहित.
तुम्ही झूम करा थोडंसं, ॲडजस्ट करतो मी. हात नका धरू राव, हालतो सगळा कॅमेरा. आम्ही पण काय करतो नाही.
नाही, हा काही प्रश्न आहे.
अ, कुटुंब एकत्र येणार आहे का?
हां, माझा हा काही प्रश्न आहे.
साहेब, केंद्रा
या
काय
सर आम
केंद्रा साहेब कें
काय विचारलं
अहो, हात नका धरू सर, मी तुम्हाला ॲडजस्ट
या निमित्ताने कुटुंब एकत्र
याचं
करतोय.
येईल.
कालपर्यंत काम
हात नका धरू ना.
साहेब, केंद्राच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात, प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाहीत.
बाजूला घेतलं आता, वर घेतलं ना.
याला कोण जबाबदार आहे? राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार
बूम खाली गेलेलीस थोडंसं. हां,
ते कोणची योजना, कोणत्या योजनेच्याबद्दल तुम्ही बोलता, असं जनरल वेग स्टेटमेंट करणं योग्य नाही.
खाली मोबाईल धरलाय मी किती
आहे?
साहेब आमच्याकडे
साहेब?
किती खाली धरला?
आम्ही पाठिंबा देऊ. एक प्रकारे काँग्रेस नेते नाना पटोले यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिलेली.
माझा आवाज कमी आहे म्हणून मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करतोय परत.
त्यांना विचार.